गेल्या तीस वर्षापासून मोहोळ तालुक्यात सत्ता दिलेल्या जनतेला सत्ताधाऱ्यांनी वाऱ्यावर सोडलं. विद्यमान आमदार यशवंत माने या लबाडानेही काहीच केलं नाही. आष्टी गावामध्ये ज्यावेळेस पाण्यानं गाव तडफडत होतं त्यावेळेस मी टँकर दिला आणि त्यामुळे पाणी देणाऱ्या, पाणी पाजणाऱ्या उमेदवाराला मतं द्यायची की पाणी न देणाऱ्याला पाणी पाजायचं हे आता मतदारांनी ठरवावं, असं आवाहन विद्यमान उमेदवार राजू खरे यांनी आष्टी येथील जाहीर सभेत केलं आहे.
बरोबर ना? नंतर आपण पंधरा हजार चौदा हजार लिटरचा टँकर बंद करून बापू आपण चोवीस हजार लिटरचा टँकर मोठा रोज एक आष्टीला पाठवायचो. दिवसभरात एक पंचवीस तीस फोन करायचा लखन. हा, पाचला जाऊन थांबायचा तिथं त्या टँकर पाशी. आष्टीला घेऊन जायचा पहिला टँकर. असो, त्याच्यानंतर ना गणपतीला सरपंच आपण आला होता, बरोबर? हा, आपल्याही गणपतीला मी दादा एक एकावन्न हजार रुपयाचं.